जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी, संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे सदुसष्ट. सद्गुरूचं अनुसंधान आपापल्या रीतीनं पण अखंड सांभाळावं. तात्यासाहेब केळकर यांनी एकदा आठवण सांगितली की इसवी सन एकोणीसशे बाराच्या सुमारास ते गोंदवल्यास असताना त्यांना एक बंदा रुपया, त्या काळी रुपया दोन रुपयांच्या कागदी नोटा निघाल्या नव्हत्या, तर असा हा बंदा रुपया दिला आणि सांगितलं, हा तुझ्याजवळ ठेव, मी मागेन तेव्हा दे. तात्यासाहेबांचा गुरु आज्ञापालनाचा भाव अगदी बावनकशी असल्यामुळं मी मागेन तेव्हा म्हणजे कोणत्याही क्षणाला तो रुपया पुढे करता आला पाहिजे अशी त्यांची धारणा होती. म्हणून तो ते सतत कनवटीस ठेवीत. सोवळं ओवळं बदलताना, आंघोळीनंतर कोरडं धोतर नेसताना कडोसरीच्या रुपयाची काळजी घेत. रात्री न जाणो तो पडून जाईल या भीतीनं त्यावर हात ठेवून असत. पुढे एकदा अचानक श्री महाराजांनी तो मागितला तेव्हा तात्यासाहेबांनी तो ताबडतोब पुढं केला. ही आठवण सांगताना तात्यासाहेब म्हणाले, गोष्ट अगदी मामूली, पण त्यायोगे तेवढा काळ मला सतत श्री महाराजांची आठवण राहिली, अखंड अनुसंधान राहिलं. आता देखील कुणालाही तशाच प्रकारे अनुसंधान राखता येईल. उदाहरणार्थ, आपल्या प्राप्तीपैकी एक दोन टक्के गुरुदक्षिणेप्रित्यर्थ काढून ठेवण्याची सवय ठेवली तर आपापल्या व्यवसायानुसार दैनिक, मासिक अशी जेव्हा जेव्हा प्राप्ती होत असेल तेव्हा तेव्हा सद्गुरूंचं अनुसंधान जागृत राहील. मात्र या रीतीनं सद्गुरूंना सहाय्य करीत आहोत असा भाव मनात येऊ देऊ नये, कारण ते तर शब्दशः अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना काय कमी पडणार आणि मी पामर भर काय घालणार? आपल्याला त्यांचं अनुसंधान राहावं आणि आपली पैशातली आसक्ती कमी कमी व्हावी हाच खरा उद्देश. हा पैसा मी आपल्या श्रमानं आणि अक्कल हुशारीनं कमावलेला आहे असा अहंकारही होऊ देऊ नये. ही सर्व त्याचीच कृपा आहे ही धारणा जोपासावी. तसंच मी असं अर्पण करण्यानं माझ्या उपजीविकेस कमी पडेल की काय अशी भीतीही बाळगू नये.
मात्र अव्यवहारीपणा करू नये. एक दाणा पेरावा आणि हजार दाण्यांचं कणीस घ्यावं. हा भगवंताच्या सृष्टीतला नियम असताना आपण दिलं असताना आपल्या प्रपंचाला कमी पडेल असं कसं होईल? एवढं सांगून तात्यासाहेब म्हणाले की नामानं सद्गुरूवरील प्रेम आणि निष्ठा वाढत जाते, पैशाबद्दल आसक्ती आणि कमी पडण्याची भीती ऱ्हास पावते असा अनुभव आहे. ही होती आठवण क्रमांक एकशे सदुसष्ट. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.